नमस्कार, माझे नाव श्रेया संदीप कदम. शाळेचे नाव जिल्हा प्रि प्राथमिक शाळा सोनाईचीवाडी. मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. एका गावात रामू ना रामू नावाचा एक मुलगा राहत होता. त्याच्याकडे गाय असे होते. तो दूध विकायचा, पण त्याला लाकड तोडायला जंगलात जावे लागते. म्हणून तो चालत चालत जंगलाकाठी गेला आणि जंगलाच्या कडेला एक नदी होती. तिथे झाड होते. ते ते तोडू लागला. मग तोडता तोडता त्याची कुऱ्हाड पाण्यात पडते. मग तिथे मग तो नदीच्या काठी नदीच्या काठी रडत बसतो आणि आणि मग आणि मग तिथे देवी प्रकट होते. मग देवी म्हणते, तो काय झालं, तुझे नाव काय? तर तो म्हणतो, माझे नाव रामू, माझी कुऱ्हाड तोडता तोडता पाण्यात पडते. मग तो म्हणला की तू मला आणून देशील पाण्यातनं? तर ती म्हणते हो. तर ती म्हणती, तुझी सोन्याची कुऱ्हाड आहे? तर ती म्हणती नाही. तर तो म्हणतो नाही. मग ती म्हणती, तुझी चांदीची कुऱ्हाड आहे? तर तो म्हणतो नाही. मग ती तिनं सगळ्या कुऱ्हाड्या आणल्या आणि त्याच्यात एक लाकडाची कुऱ्हाड होती. मग तो म्हणलं, हो, हीच माझी कुऱ्हाड आहे. मग देवी प्रसन्न झाली आणि आणि त्याला तिन्ही पण कुऱ्हाडा कुऱ्हाड्या दिली. ह्या तिन्ही पण कुऱ्हाड्या दिले. आणि मग रामू चालत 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 त्याच्या घराकडे आला आणि तो घरात सुखाने राहू लागला. धन्यवाद.